तर मित्रांनो, अशा प्रकारे हे दोन पाकिटाची विल्हेवाट लावलेली आहे, तर सर्व संपलं आहे मित्रांनो. तर आता वर्षांनी बरीच मस्तपैकी जबरदस्त आयडिया लावली आहे, बटाटा भजी. यस वर्षा. नमस्कार मंडळी, तर आजचा दिवसातला, आज परीचा वाढदिवस उद्या आहे, पण आजचा दिवसातला चौथा व्हिडिओ आहे मित्रांनो. आणि चला तर आज जाऊया आपण पोटॅटो क्रिस्पी असं काहीतरी भजी पकोडा टाईप काहीतरी वर्षा करते. मॅट्रो मॉलमध्ये आम्ही गेलेलो तर तिकडनं आणलेलं. तर चला तुम्हाला पण दाखवतो की वर्षा नक्की काय करते. आज परीचा बड्डे, म्हणजे आज नाही उद्या बड्डे, पण सेलिब्रेशन आजपासून आहे, फॅमिली सेलिब्रेशन. तर हे बघा मित्रांनो, सर्व इथंच उभे आहेत. हे बघा, सर्व सर्व हावरी लोक इथंच उभी आहेत. हे बघा, ही बघा, ही बड्डे गर्ल आपली. तर हिच्यासाठी सर्व चाललेले. वर्षा काय करते आज?
काय हे पटॅटो चिप्स आहेत.
पटॅटो चिप्स आहेत. काय पण मित्रांनो शेंडी लावते, पटॅटो चिप्स नाही आपल्याला ना, येडी बनवते काहीतरी.
स्टार. पोटॅटो स्टार्च आहेत. Potato starch.
तर मित्रांनो हे बघा, हा आयटम आहे तो.
Potato stars.
पटॅटो स्टार्स आहेत, crispy.
तर yummy yummies crispy potato stars. तर हा प्रोडक्ट आहे मित्रांनो, हा रेडी प्रोडक्ट आहे आणि हा फक्त घरी आणल्याच्या नंतर आपल्याला तेलामध्ये फक्त अशा पद्धतीत फ्राय करायचा आहे. काय वर्षा, हे का वर्षांनी बनवलेलं नाही मित्रांनो, तुम्हाला असा गैरसमज होईल की वर्षांनी बनवले. वर्षा फक्त तळते, फक्त नाटक करते तळायचं. हा काय परी?
नाही, तळायचं नाटक नाही करत आहे, ती खरं करते.
हे बाबा, ती खरोखर तर तळत हे करत नाहीये, ते रेडी आहे, फक्त मम्मी तळते आहे, मम्मीने बनवलेलं नाही ते.
अहो म्हणजे तिने तेल कसं टाकले ते शिजवायलाच ना.
हा मग शिजून मी खाणार आहे, तू नाही खाणार आहे. मागे चल,
जसं मी पण खाणार आहे.
तुझा बर्थडे मध्ये लाड देऊ नकोस.
कोणाचा बर्थडे आहे, तुमचा आहे की माझा आहे? ज्याचा बर्थडे असणार तोच खाणार.
अरे असं नाही, हे चिटिंग आहे बाबा, हे तर मी खाणार हा, तू चिटिंग करतेस परी.
नाही, तुम्ही चिटिंग करतायत की तुम्ही पहिला खाणार म्हणून.
परीसाठीच, परीलाच माझ्या देणार मी आणि मी खाणार फक्त. नाही
काय मोठी परीची मम्मी आणि मम्मीची परी.
हेली तुला पोरगा लागतो, हेली कार्तिक तुला पोरगी नाही लागत. आताच पहिल्यांदाची पोरगी लागली तुला.
ये बाबू आयुष, आयुष बाबू ये ये.
बघा मित्रांनो, हे मायलेकीच्या मधली भांडणं आणि जबरदस्त असे इथे ना,
नाहीतर हे रे पप्पा करतात लाड.
हा एक चार रेडी झालेले आहेत. माझ्या तोंडाला पाणी सुटले. तर वर्षा कधी सॉस आणि मेयोनीज सोबत नको, गरम गरम तेल आहे, मला माहिती आहे, मला अजिबात नको, तू खा.
पाणी सुटले तोंडाला जरा. हे असं असं घ्यायचं.
तर मित्रांनो या खायला. आज परीचा वाढदिवस आहे, पण मजा आमची झाली आहे. परी परी कसं आहे?
धर धर हे घे.
मस्त आहे ना? परीचा वाढदिवस आहे पण मजा आमची झाली मित्रांनो. दादा जॉबवरती आहे, तर दादा येईल, तर दादा सुद्धा पार्टी भेटेल. मस्त.
मस्त.
तर मित्रांनो बघा, आयुष रेडी झालाय. सॉस, शेजवान चटणी आणि
केचप.
सॉस, चटणी आणि केचप,
सॉस, शेजवान चटणी आणि मेयोनीज.
हा मेयोनीज. हे बघा मित्रांनो, घेतलाय आयुषने. वर्षा, हे असं विशेष नाही, म्हणजे आपण ते मागे जे खाल्लं होतं ना, जे बटाट्याचंच आहे सर्व हे प्रकार.
हे बटाट्याच आहे, हे फ्रेंच फ्राईज असते.
फ्रेंच फ्राईज ते.
वा.
हा ते माहिती गोल गोल.
मग मित्रांनो, हे आम्हाला दोन पाकिटमध्ये काहीच होणार नाही, मला वाटतं आम्हाला गोणी लागेल खायला.
<laughs> आयुष मस्त गरम गरम खाऊन मजा घेतोय. काय परी, अरे तुझा बड्डे आहे, सांग त्यांना या तुम्ही पण खायला.
या खायला कितीदा बोलू?
मग तू पण किती वेळा खातेस, मग सांगा नको तेवढ्या वेळा या या खायला म्हणून बोलते ना, या खायला.
या खायला.
परीची मम्मी काय भावच खाते. हा
भाव खाते मी, बटाटा खाते.
ए बनव लवकर.
चला तर मित्रांनो बाय. झालेलं एक पाकिट, अर्ध पाकिट आपलं रेडी झालेलं आहे. तर आपण आयुष्य संपवायच्या आधी मी पण सुरुवात करतो आणि थोडं संपवायला.
पहिले मी संपवणार, मग तुमची
चला मग मित्रांनो bye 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 bye.
या खायला.
चला चला चला, गरम गरम झालेत. तर सर्वांना टाटा बाय बाय. तर मित्रांनो अशा प्रकारे हे दोन पाकिटाची विल्हेवाट लावलेली आहे, तर सर्व संपलंय मित्रांनो. तर आता वर्षांनी बरीच मस्तपैकी जबरदस्त आयडिया लावली आहे, बटाटा भजी. यस वर्षा, काय आज आज तू ऐकत नाही, पोरगीचा बड्डे बोलला काय येडी झाली वाटतं तू?
या खायला. हम्म.
हा पोरगीचा बड्डे तू येडी झाली वाटतं.
हम्म.
ए, ढिंग चिका, टिक्का चिका, टिक्का चिका.
हा <laughs> हा काय आयुष?
हा.
आणि मित्रांनो हा बघा आपल्याकडे ज्याचा बड्डे उद्या, माझा भाचा, तो पण आलेला आहे. हा लाईट लावतो जरा, पण दिसेल तुम्हाला. हा बघा, हा बघा, आता दिसला. <laughs> हा गावी असतो मित्रांनो, गावी असतो, इथे मुंबईला नसतो, गावी असतो. <laughs> आणि हिचा पण बड्डे 1 फेब्रुवारी आणि वेदांचा पण बड्डे 1 फेब्रुवारी. चला मग ह्यांचा दोघांचा पण बड्डे आहे, बहीण भावाचा, त्यासाठीच.
बहीण भाव.
अरे वा, मामी आणि मम्मी खुश झालेली आहे.
आणि हे इतिहास.
तर ती बटाट्याची भजी नी काय नाही काय, आता ह्याच्यानंतर कांदा भजी करणार आहे.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs>
नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा.
चला मित्रांनो, या सर्वांनी खायला बटाटा भजी.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा. हा.